आज माझे स्नेही कविवर्य आणि गझलकार आप्पासाहेब यांचा वाढदिवस. या शुभदिनी आप्पासाहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आप्पासाहेबांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आप्पासाहेबांचंच गीत मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. रचना आहे वाढदिवस वाढदिवस. जन्मलो मी या धरेवर अन इथे मरणार आहे. जन्मलो मी या धरेवर अन इथे मरणार आहे. प्रेत माझे जाळल्यावर, प्रेत माझे जाळल्यावर जन्म हा सरणार आहे. जन्मलो मी या धरेवर अन इथे मरणार आहे. बळ असेच तोवर भुजांचा भार मी साहित गेलो. बळ असेच तोवर भुजांचा भार मी साहित गेलो. पंख माझे छाटल्यावर, पंख माझे छाटल्यावर मी कसा उडणार आहे, मी कसा उडणार आहे. जन्मलो मी या धरेवर अन इथे मरणार आहे. नित्य केली बादशाही शायरांच्या मैफिलींची. नित्य केली बादशाही शायरांच्या मैफिलींची. वाहवाहीची सुरावट, वाहवाहीची सुरावट ना पुन्हा श्रवणार आहे, ना पुन्हा श्रवणार आहे. जन्मलो मी या धरेवर अन इथे मरणार आहे. शब्द माझ्या अंतरीचे अंतरी असतील शाबूत. शब्द माझ्या अंतरीचे अंतरी असतील शाबूत. व्यक्त करण्या भाव माझे, व्यक्त करण्या भाव माझे मी कुठे असणार आहे, मी कुठे असणार आहे. जन्मलो मी या धरेवर अन इथे मरणार आहे. दीप उजळीत गेलो, दीप उजळीत गेलो अंतरीच्या यातनांचे. दीप मी उजळीत गेलो अंतरीच्या यातनाचे. दुःख हृदयी दाटल्यावर, दुःख हृदयी दाटल्यावर मी कसा हसणार आहे, मी कसा हसणार आहे. जन्मलो मी या धरेवर अन इथे मरणार आहे. जन्मदात्यांचे अजूनही पांग नाही फेडले मी, जन्मदात्यांचे अजूनही पांग नाही फेडले मी. मग उगा एकाक्ष कैसा, मग उगा एकाक्ष कैसा, पिंड मी शिवणार आहे, पिंड मी शिवणार आहे. जन्मलो मी या धरेवर अन इथे मरणार आहे. वाढदिवसाचे विसरना सोवळे आता किरण तू, वाढदिवसाचे विसरना सोवळे आता किरण तू. श्वास हा थांबेल केव्हा, श्वास हा थांबेल केव्हा, ना तुला कळणार आहे, ना तुला कळणार आहे. जन्मलो मी या धरेवर अन इथे मरणार आहे. प्रेत माझे जाळल्यावर, प्रेत माझे जाळल्यावर, जन्म हा सरणार आहे, जन्म हा सरणार आहे. जन्मलो मी या धरेवर अन इथे मरणार आहे. धन्यवाद.